एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की जो शासन निर्णय काढला याची सर्व पूर्वकल्पना भुजबळांना होती. मग जर तर मग असं असताना मग विरोध कशाचा?
हैदराबाद गॅझेट पासून सगळं.
कंड कंड लोकाला शेपटाच्या आळ्या ते बिगर शेपटाचीच ही लाई कंड.
बरं पाटील, तुम्ही असं सांगतात की जी आर मध्ये काही त्रुटी असेल तर ते बदल केला जाईल किंवा तुम्ही ते सांगताय, असं वाटतंय का जी आर मध्ये खरंच त्रुटी राहिल्या? कारण बरेच अभ्यासक असे प्रश्न उपस्थित करतात, जी आर मध्ये काही त्रुटी आहे असं तुम्हाला मान्य आहे?
अरे जी आर निघाल्यावर लय अभ्यासक झाले बाबा, मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठं कुठं महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले. जी आरच्या आधी काही सापडत नव्हता, अभ्यासक नाही, काही नाही, काही नाही. पण ठीक आहे ना, भावना आहे, समाजाचे लोक आहेत, भावना आहे ना त्यांची, काय हरकत आहे, त्याला काय विरोध करायची गरज आहे? त्यांना करू द्या आम्हाला विरोध, आम्ही नाही करत त्यांना. त्याच्यात काय सुधारणा करायची सांगितली. हा,
नाही नाही, त्रुटी आहे मान्य आहे का असं तुम्हाला प्रश्न?
मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले, त्यातले दोन शब्द आणि खालचे चार. हा, मी जागेवर तिथं सांगितलं हे हे म हे योग्य नाही.
आता त्रुटी नाही असं वाटतं तुम्हाला?
अरे बाबा रे, मला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं त्याच्याशिवाय मी जे आर हात लावणार नाही. तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल. म्हणलं वेळ घ्या नाही तर काही करा, मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाहीये. आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये. त्याच्यावर दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले, पुन्हा चार आले. चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणे, कॉलममधला नंबर दोनचा मुद्दा हे काय, मग तेच तेच त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं. ते म्हणले हा मग हे असं म्हणलं ओके, असंच काय तर दुरुस्त करायला सांगितलं म्हणलं नवराव त्यांचा
असतील असं वाटतं का तुम्हाला? असतील असं अभ्यास जे तुमच्या
हाय ना कर,
पाटील,
आम्हाला तर माहिती याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा ह्या जी आरवरच.
भाजप छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनए ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला पाहिजे.
कोण म्हणलं?
छगन भुजबळ.
कोणाचा डीएनए?
भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे आणि या डीएनए ला धक्का लागला नाही पाहिजे.
हा, कुठं लागलाय मग? आम्ही ओबीसीचे ना मग, आम्ही कोण आहे मग?
म्हणजे आता तुम्ही भाजपच्या डीएनए आहेत का?
अरे डीएनए ओबीसीच्या डीएनएला धक्का नाही लागला पाहिजे ना. मग आता आम्ही ओबीसीच्या ना, आम्हाला काय धक्का लावतो तू का तूच खातो सगळं रेटून.
पाटील, प्राध्यापक हाके सरांच्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही आणि जो संघर्ष यात्रा काढते त्यालाही परवानगी नाही.
मग मी काय करू आता? मी काय कमिशनर आहे काय?
बरं, एकीकडे आपले जे आंदोलकांवर गुन्हे वापस घ्यायचे ठरले होते आणि मग आंदोलकावर आता परत नऊ गुन्हे दाखल केले मुंबईमध्ये,
हा, मलाही काल बातमी कळाली ती, नाही कळालं कळ मला सुद्धा काल ते कळालं.
याचं काय?
आम्ही सांगितलं त्यांना, तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं की आम्ही ते घेतो मागं. ते दोघं काम करायले त्याच्यावरती, सामंत साहेबांनी ते दोघं.
काल मुख्यमंत्र्याचं मुख्यमंत्र्याचं एक वाक्य होतं, त्याच्यामध्ये ते म्हणाले की जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार,
ते नवीन दाखल होते.
काय काय काय
जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार.
कोण म्हणलं?
फडणवीस साहेब.
हा मग खरं खरं आहे ना त्यांचं, आम्ही खरेच आहेत ना मग.
ज्याच्या नोंदी आहेत तेच खरे आहेत ना,
आणि मग आमच्या नोंदीच आहेत ना,
पण आता काही जणांच्या नोंदी नाहीत ना.
आम्ही गॅजेट कशाला आहे?
हम्म
गॅजेटमध्ये नोंदी काय बघा,
हम्म
गॅजेटियरच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्क्याऐंशीला किंवा एकोणीसशे एकला मराठ्यांचे लोक आहेत कुणबी, त्याचे आत्तापर्यंत पाचशे झाले ना वंशज, आम्ही त्यांचेच वंशज आहेत ना.
हम्म हम्म आता दुसरा प्रश्न, प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत दिलंय. ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा जी आर फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाहीत, यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे.
नाही त्यांचं जाऊ द्या, त्यांना मानतो मी, चलून द्या त्यांचं चांगलं नाही. हा पण ते नाही, त्यांचं वक्तव्य चांगलं असतं का बी, पण ते अभ्यास येतं पहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाही आहे. सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात, किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत, तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असो, आम्ही त्यांच्यावर ते बोलत नाही मी वैयक्तिक, कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबाला मानतो. त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे, पण आता त्याला नाविलाज आमचा. मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच.